गुटख्याची तस्करी करणारा आंतरराज्यीय गुन्हेगार इसरार मंसुरी इंदोरमधून जेरबंद करण्यात आलाय. दिनांक चौदा फेब्रुवारीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मुंबई आग्रा महामार्गानं मुंबई बाजूकडे जाणारा गुटख्याचा कंटेनर पकडून सुमारे एकवीस लाखांचा अवैध गुटखा जप्त केला होता. सदर कारवाईबाबत इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी अमृत भगवान सिंह आणि पूनमचंद होबा चौहान यांना अटक करण्यात आली होती. यातील अटक आरोपितांकडे नमूद गुन्ह्याच्या तपासात चौकशी केली असता गुटख्याची साठवणूक करून महाराष्ट्र राज्यात तस्करी करणारा मुख्य गुन्हेगार इसरार मंसुरी मुस्ताक मंसुरी, राहणार इंदोर याचं नाव निष्पन्न झालं. महाराष्ट्र राज्यासह नजीकच्या राज्यांमध्ये गुटख्याची मोठ्या प्रमाणात तस्करी करणारा मुख्य सूत्रधार इसरार मंसुरी यास अटक करण्याकामी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचं पथक इंदोर, मध्य प्रदेश येथे रवाना करण्यात आले होते. त्याप्रमाणे पोलीस पथकानं इंदोर शहरातील राऊ परिसरात रात्रभर पाळत ठेवून गुटखा माफिया इसरार मंसुरी मुस्ताक मंसुरी यास शिताफीनं ताब्यात घेतलं. सदर आरोपितास ताब्यात घेऊन इगतपुरी पोलीस ठाण्याकडील वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून न्यायालयानं त्याची एक मार्चपर्यंत पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास इगतपुरी पोलीस ठाण्याकडील अधिकारी आणि अंमलदार करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.